हा व्हिडिओ यायला जरा उशीरच झाला. तर इथे मी संध्याकाळचा चहा बनवते आहे आणि सोबतच झाडूही करून घेतला. आज इंडिया आणि न्यूझीलंडची फायनल मॅच होती, तर सोडून तर जायची इच्छा नव्हती, पण रियांशसाठी पिचकारी आणायची होती, म्हणून फक्त 15 मिनटासाठी जायचं म्हणून आम्ही बाहेर पडलो. कारण होळी आहे आणि होळीसाठी पिचकारीसाठी दिवसभर त्याचं रडगाणं चालू होतं. त्याला हल्कवाली पिचकारी हवी होती आणि सेम तशीच मिळाली. ट्राय करून बघितली आणि लगेचच थोडाही वेळ वाया न घालवता लगेच घरी आलो. लगेचच मॅच चालू केली आणि ह्यानी आपली पिचकारी ट्राय करून बघितली. आणि मी आता मंदिर भात बनवते. आता मंदिर भात म्हणजे काय? मसाला खिचडी. याला मंदिर भात का म्हणते, तर लहानपणी अश्विन मंदिरात जायचे आणि तिथे अशी खिचडी म्हणायची, म्हणून त्याला मंदिर भात असं नाव पडलेलं आहे आणि आम्हीही आता त्याला मंदिर भातच म्हणतो. तर मसाला खिचडी बनवली, त्याचसोबत थोडेसे पापडही फ्राय केले. आणि आज परत एकदा इंडिया जिंकली. बाहेर वॉक करण्यासाठी पडलो तेव्हा मस्त असे फटाक्यांचे नजारे बघायला मिळाले.